Good morning मित्रांनो, welcome back to my channel. तर आज आहे सोमवार आणि आज दिवसभरात काय काय होतं हे तुम्हाला कळेलच, तर ब्लॉग पूर्ण पहा. आजची रेसिपी खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. तर आजची रेसिपी आहे मशरूम मसाला आणि हा जो मशरूम मसाला आहे तुम्ही नक्की करून बघा, खूप छान बनतो. आणि आज आहे ना मी तो देसी घीमध्ये, म्हणजे दिनेशने बेळगाववरून एक साजूक तूप आणलं आहे आणि ते खूप चांगलं लागतं, सो त्याच्यापासून बनवणार आहे. काय तर आता मी डाळ लावली आहे आणि एका साईडला भात लावला. त्याच्यानंतर हे आहेत मशरूम्स जे आता मी पाण्यात घालणार आहे आणि कापून ठेवते, नंतर दाखवते तुम्हाला.
माती लागलेली असते तर आपल्याला पहिली हे गरम गरम पाण्यात घालायचे आहे, नंतर धुवून काढायचे. हे डबल डबल असतं. पाण्यात ठेवले की ते स्वच्छ होतात. थोडं घालून ठेवूया.
इथे मी मशरूम स्वच्छ धुतलेत आणि बारीक चिरलेत. यात आता आपण दही घालूया. बरं, शेजारी दिसतंय तेच आहे गावठी तूप जे आता आपण यूज करणार आहोत. बरं, या मशरूमला सर्वात पहिली मॅरिनेट करायचं आहे आपल्याला, तर त्याचंच हे प्रिपरेशन चालू आहे. आणि यात आपण आता एक चमचा कसुरी मेथी घालतोय.
त्याचबरोबर काळी मिरी पूड घालायची एक चमचा, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि आता हे बॅटर आपल्याला एकजीव करायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी हे असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आता पुढची प्रोसेस करूया. दोन चमचे साजूक तूप घातलं आहे मी. यात तेजपत्ता, एक छोटासा दालचिनी आणि अर्धा चमचा जिरं. जिरं आणि हे जे मसाले आहेत हे छान फुलले पाहिजे. त्याचबरोबर हिंग घालायचे आपल्याला एक छोटा चमचा. त्याचबरोबर हा सफेद कांदा आहे, तुम्ही कोणताही कांदा यूज करू शकता. तर इथे मी दोन सफेद कांदे चिरलेले आहेत. त्याचबरोबर एक टोमॅटो आहे मीडियम साईजचा. तर आपल्याला आता हे ना छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे कांदा. इथे मी एक छोटंसं पाकीट आलं लसूण पेस्ट घालत आहे. तुमच्याकडे तयार आलं लसूण पेस्ट असेल तर ती घातली तरी चालेल. तर हे आता आपल्याला एकजीव करायचं आहे. बरं, यात ना मी आता एक एक करून मसाले घालणार आहे. तर सर्वात पहिली आपण घालणार आहोत एक मोठा चमचा, म्हणजे एक जो मीडियम साईजचा चमचा असतो तो धणे पावडर. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. बरं, तुमच्याकडे काश्मीरी लाल पावडर असेल ना तर अतिउत्तम. या आपल्या मशरूम मसाल्याला कलर छान येतो त्यासाठी. तर इथे मी एक चमचा लाल तिखट घातलेला आणि परत थोडासा घातला मी, तो मी काही शूट केला नाही. बरं, हे ना आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे आणि ना तेल सुटलं पाहिजे. तर थोडं थोडं झाकून आपण ह्या मसाला भाजणार आहोत. तर आता इथे मी झाकण लावते. तेल सुटलं की समजून जायचं की आपला मसाला बऱ्यापैकी भाजला गेला आहे. मध्ये मध्ये चमचा ढवळायचा जो जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. इथे बघू शकता आपला मसाला बऱ्यापैकी भाजला गेला आहे, तेल सुटलं आहे त्याला. या स्टेजला आत्ता आपण हा मसाला परत एकजीव करणार आहोत आणि इथे आपण घालणार आहोत आपण तयार केलेलं मॅरिनेट मशरूमचं. यात आहे ना आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण की आहे ना जो मसाला आहे तो चिटकला तर जळू शकतो, करपू शकतो यासाठी. आणि हे ना आपल्याला सर्व एकजीव करायचं आहे छान प्रकारे.
इथे मी व्हेज मॅगी क्यूब्स घालत आहे एकच, त्याच्यामुळे अजून छान टेस्ट येते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकजीव करून मशरूम शिजू द्यायचे आहेत. इथे मी एक चमचा आहे ना बेसन घेतलं आहे आणि ते थोडंसं हलकं असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही, एक मिनिटासाठी असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे भाजलेलं बेसन आपण यात घालणार आहोत. बरं, तुमच्याकडे जर काजूची पूड असेल ना तर ती घातली तर अतिउत्तम. माझ्याकडे काजू पेस्ट नव्हती त्याच्यामुळे मी ही अशी आयडिया केली, बेसन घालायचं आणि जेणेकरून आपली जी ही करी आहे, जी भाजी आहे ती थिक होते. आणि आता एक उकळ आणू देऊया. आणि तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये आपल्याला चमचा चालवायचा आहे कारण की चिटकू शकतं त्यामुळे. आणि ही भाजी सुकी होते नंतर, जितकी तुम्ही वाफू द्याल तितकी त्याचे मसाले त्यात उतरतात आणि भाजी सुकी होते. तर तयार आहे आपला चटपटीत असा मशरूम मसाला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बरं, हा मशरूम मसाला तुम्ही चपाती, नान, पाव, ब्रेड कशासोबतही एन्जॉय करू शकता. या मान्सूनमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. प्रिनेशला ना फॅन्सी जेवण जास्त आवडतं, म्हणजे असं सजवून दिलेलं, आणि मुलं लगेच अट्रॅक्ट होतात. आणि हा ना मी हा जो ट्रेंड मी भरपूर बघितला आहे की जे मम्मी लोक आहेत ते असं ट्राय करतात, एक अशी वाटी ठेवतात आणि त्यावर असा भात टाकतात, खड्डा करतात आणि त्याच्यात मग करी घालतात. तर मुलांना ते खूप जास्त आवडतं.
कोण
हम्म.
इकडे पिवपा हे
शीत जेवपाचो
हे कसे?
हा दिता राव, जास्त खात नाही. प्रिनेशची थाळी घेऊन जाऊया. असं मुलांना केलं ना की मुलं आरामात जेवतात, नकोय तरी पण खातील.
मम्मा असा टेबल.
शीत त्याच्या वांगडा घेऊन खाऊ. ओके, आवडलं तुला? ही थाळी आहे चपाती, मशरूमची भाजी, डाळ तडका, पापड आणि भात. या जेवायला. बाहेर पडतोय मस्त पाऊस आणि प्रिनेशला थोड्या वेळाने दिनेश आणायला जाईलच, पण त्याच्यापूर्वी मी एक काहीतरी सांगते तुम्हाला. माझं अकाउंट आहे ना आत्ता थोड्या वेळापूर्वी हॅक झालेलं इंस्टाग्रामचं, आणि मी इतकी घाबरलेली ना खरं म्हटल्यावर, कारण की पाच हजार फॉलोवर्स आहेत त्याला आणि आत्ता कुठेतरी थोडं थोडं डुगुडुगू गाडी चालू आहे माझी, आणि हॅक झाल्यावर मी खूप घाबरली. बट यूट्यूब बाबा आहे ना, त्यांच्याकडून थोडीशी <laughs> इन्फॉर्मेशन घेतली कसं काय, आणि माझा अकाउंट मी रिकवर केला. Thanks to Instagram team, त्यांनीही लगेच सपोर्ट केला. पण तुमचा माझा जर फोटो नसला असता तर माझा अकाउंट बिलकुल आला नसता आणि लेट झाला असता, पण ठीक आहे, झाला माझा अकाउंट रिकवर. तर तुमचा अकाउंट ना प्लीज सेव्ह करा. मला नाही बघा इथे मी दाखवते तुम्हाला, असं काहीतरी आलेलं, त्याच्यामुळे असं आलेलं ना क्लिक करायचं नाही कधी, कारण की हे लोक हॅकर्स लोक ना लगेच हॅक करून टाकतात अकाउंट. सो हां,
आयन मारलो शिने म्हटले आणि पाटले हो पळय मागीर हुक लायता तेका, असोच मारलो. दी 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 एकूच जाय. काय गुस्सा होताय अंकल?
Maggi Maggi Maggi.
चल. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.